चल कामावर झालं, उशीर झालाय. बायको एक उरकीत नाही लवकर, थंडी वाजती. चावी आहे बरं झालं गाडीला. अरे खुशी, खुशी इकडे रे.
काय हो? काय झालं?
मला लय नखरे रे तू अंगात.
काय झालं आता?
मी शर्ट घातला त्याच कलर लगेच साडी घातली. हा
आता मी सकाळीच घातली होती, मला काय माहिती तुम्ही शर्ट घालणार आहे तर.
मला काय माहित तू ती साडी घातलेली. पण एक काम कर, आईला ना आबांना जेवायला दे टायमाला.
जरूर काय मी देतच नाही जेवायला.
आणि ही कर गुरांकडे लक्ष दे.
काय
काल वाड नव्हतं टाकलं तू, वाड आणून ठेवलेलं आहे, वाड टाक. मी चाललो कामावर, उशीर होईल यायला.
टाकते टाकते, तुम्ही जावा निवांत जावा, सावकाश गाडी चालवा.
हा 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 त्यांना जेवण दे. हा हा तेच नको काळजी करू तू. आणि जरा घरात बसायचं कमी कर, कामावर लक्ष दे. हो
चालतंय चालतंय, जाऊ का मग मी?
हा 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 चालेल, गेल गेल जा. अरे खुशी,
काय झालं काय झालं वरडायला?
वरडायला ओरडतो की मी? नवरा कामावर चाललाय ते कळत नाही का? डबा डब्बा नाही, काय नाही झाला, स्वयंपाक नाही झाला म्हणजे ती कॅन्टीनला जेवा. हा परवडतो कॅन्टीनला जेवायला?
मग आजच्या दिवस खायचं, एखाद दिवशी नाही झालं मग काय झालं?
अरे परवडतो का कॅन्टीनला खायला? आणि साडी बरोबर राईट ती मॅचिंग घातली, मी शर्ट घातला तेच तू मॅचिंग घातली सकाळी झालं.
परत मी सकाळीच घातली, मला काय माहिती तुम्ही हे शर्ट घालणार आहे.
हा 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 लय नखरेच लय तू आहे ना, कामापेक्षा नखरेच आहे. पोरावर लक्ष ठेवीत जा.
हा ठेवते ना, सगळीकडे लक्ष ठेवते.
जाती कुणकड. आणि ते आबांना एक दिवस आबांचं का काही गारण आलं तर जेवाय नाही दिलं तू,
दिल तर की त्यांनीच खाल्लं नाही,
त्यांनीच खाल्लं नाही असं काय?
त्यांना चटणी भाकर नाही आवडत, त्यांना असं लागत शेर कमाल. मी कुठून करणार रोज?
तुझ्या का आणून देत नाही का मी?
आणून देत जावा.
आणून देत नाही
नाही लय मोठा आणून देत जावा, मग मी करीत जाईन.
मग आणून देत नाही का? कमी पडलं सांग ना तू आणायला मला.
आणून देत. हा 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 हा
थोबाड फोडलं पाहिजे मोकार नुसते नाटायलाच पाहिजे तुला. त्या पोरावर लक्ष देत नाही काय नाही, गुरांना खायला कोण टाकायचं?
टाकतेत की, टाकते की मी.
माझ्या का नाव आलंय आईला आबाला काही काम सांगितलं आणि तू घरात बसली, मग बघतो तुझ्याकडे काय
काय मी घरात कुठं बसते, मी कामच करत असते दिवसभर, दिवसभर माझं कामच चालत.
काम करते काय तू? हा हा वाळून गेली तू काम करून करून ना, लय कामाची, लय लय कामाची, लय कामाची ना.
मग बघा बरं केवढी होत.
बरं जाऊ दे, तू मस्करी केली बाई. म्हणलं पाहते नाही नीट नीट नाटकं पाहते नाही, गुरांकडे पाहते नाही, पण गुरांना खायला टाक, लक्ष देत जा घरी जरा थोडंसं.
हा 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 प्रेमान तर कधी बोलायचं नाही, पण हुसकू हुसकूच धावायचं नुसतं.
हा तूच दाव दिला का माया, मी काय मग प्रेमाने बोलतो तुझ्या संग.
हम्म
आधीच किती जा पळ.
जा काही पण आपण जाऊ का?
हा हा bye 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 bye, see you.
bye.
काय हो, का बसलात असे?
काय नाही बसलो. मग काय करायचं आता? पोरग जाते कामाला, सूनबाई ती बारक पोरग सांभाळते, आपल्याला कोणी विचारणार राहिला आता?
अहो मला पोराला बी घेऊ देत नाही बघा.
घेऊन नाही देत.
काय शांता, तुला सांगतो आता उशीर किती झालाय बघा, तरी अजून जेवायला नाही दिलं. हे दुसऱ्याच्या आधारावर म्हणलं ना की हे असंच जीवन. आपलंच ज्यावेळेस संसार होता त्यावेळेस आपण किती मस्त राहायचो. आता
पोराला काही सांगाव तर घरात भांडणं लागते, म्हणून त्याला काही बी सांगूशी वाटत नाही बघा.
नाही नाही, नको नको, त्याला अजिबात म्हणू नको काहीच. हा, नाही तर तो मोकार सुनबाईला हाणायचा, मग आपलं काय, आपण तर रडत बसायचो बाजूलाच. त्याच्यापेक्षा नको भांडण, नको काय नको घरात. काय आपल्या
भूक लागली तुम्हाला?
आता लागली तरी कोणाला सांगणार आहे आता?
भूक लागली का तुम्हाला?
शांता, पोटात कावळं ओरडत येत, सांगू कुणाला? आपल्या हातात काय राहिलं नाही.
वाटलं होतं एकुलतं एक पोर आहे, सून बी सोन्यासारखी आहे, पण समज उलट झालं.
तरी पोरग आपलं काळजी घेतं, आपलं चांगलं आहे पोरग.
पोरग आपलं चांगलंच आहे, पण सूनच जरा.
सून आता ऐकतच नाही आपलं, तर काय काय करावं काय आता? आपल्या हातात नाही, आपण तिला बोलू पण शकत नाहीत काहीच, आणि पोराला सांगू शकत नाहीत. आता काय जसे दिवस असते तसे काढावाच लागणार आहेत आपल्याला.
बरं, मी रातची काही शिळी भाकरी असेल तर बघते.
बघ बघ,
काय करायचं? करावा खावावा, कमी करून द्यायचं तुम्हाला खायला?
अगं तसं नाही म्हणले मी, तसं म्हणलं वय करते की.
तसं म्हणलं वय. मग करावा, उठावा लवकर.
राहू दे राहू दे सुनबाई, मला नाही भूक लागली, राहू दे.
अहो असं काय म्हणते, मी करते की भाकरी.
शिळी भाकरी चार चार भाकरी हाणते आणि शिळी भाकर राहायची आता लागले सांगायला. बरं आता काम करायचंय का इथंच बसायचंय?
नाही काय करतो की.
कर करतो करतो, चल चल,
ते गुरांना खायला टाकावं जरा, आणि तुम्ही ती भांडे स्वयंपाक करून घ्या पटकन,
टाकतो टाक.
बरं.
मला भूक लागली लय. खावाचं काय इथंच गप्पा मारीत बसलेत सकाळ सकाळ गुलू गुलू करीत. काम करताय ना तुम्ही लवकर, जा लवकर. बघत माझ्या तोंडाकड चला पायातल्या मुंग्या मारणार, डोक्याला ताप झालाय नुसता. गुलू गुलू गप्पा मारायला आणि काम कठाळा करायला एवढंच जमत ह्यांना. मरुती तिकडं, मी तर बघते ह्यांच्या मागं जाऊन.
काय नशिबाला आलंय माझ्या. म्हातारपण असंच असत. आता होत नाही, हात पाय चालत नाहीत, म्हणून आता ही दिवस बघायचं आलं.
अगं बाया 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 बाया, एवढं रडाय काय झालंय? आणि एवढं गावात कोण काढायचं?
काढतो ना, गावातच काढत होतो ना.
बाई. लय असं जणू काही लय त्रास झालाय असं दाखवायचं लोकांना. येता जाता लोकांनी पाहिलं पाहिजे ना, नवऱ्याला सांगितलं पाहिजे बाई अशी करती माग.
नाही सुनबाई, काय गावातच काढालो आलो.
असं येळा घ्यावा, पटापटा काढावा, गुराला टाकावा.
हा, टाकतो टाकतो टाकतो.
बोलाय खडा आणि कामाला रियाडा. वैताग आलाय लोकांचा मला.
हीच दिवस बघायचं बाकी होत.
अगं बाया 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 बाया, डोळं फुटलं की खसाडलं? हा खुरापल्यालाच खुरपीतात काय डबल? का मोकर जेवून बसायचं? बसायला काय असं त्रासच होत नाही अजिबात पायाला हाताला. कुठं तरी येऊन बसायचं म्हणजे त्या लासनात येऊन बसल्यात जणू काय लसूण खुरपायचंय आता.
करते, तिकडेच जाते.
तिकडे जाते, लवकर जावा. अन दोघांनी नुसता वैताग आणलाय बाई ह्या दोघांनी. चला पटापटा, दरवेळेस सांगावंच लागतंय चला पटापटा चला पटापटा. पाय मुजीत चालायचं नुसतं. जाऊ दे बाई, तिकडं तिकडं तारासच.
अहो काय झालं?
अहो, काय झालं? अहो, काय झालं? अहो बोला की. अहो, काय झालं? अहो, कोण आहे का? अहो, कोणी काय झालं? कोणी आहे का?
काळजी नको करू, थांब.
सुनबाई, सुनबाई, अहो, उठा ना, डोळे उघडा ना. काय झालं? काय झालं?
काय
हा
बरं.
सुनबाई, अगं पाणी आणते का सुनबाई? बरं वाटतंय? थांबा, मी पाणी आणते तुम्हाला. मी आणते. पाणी प्या. सकाळ धरणं काही खाल्लं नाही म्हणूनच चक्कर आली ना.
रडू नको, रडू नको.
चला आपण सावलीत बसू. चल.
काय झालं पाटील, काय झालं?
काय नाही,
त्यांना चक्कर आली काम करता करता. इथं घास कापत होते.
कस काय चक्कर आली?
झालं उन्हामुळं.
पाणी बिन पाजलं का?
चला त्यांना आपण सावलीला घेऊन जाऊ. चल हळू हळू
एवढ्या उन्हात एवढ्या म्हातारपणी कायला मारायचं? हा,
सावलीला बसा ना इकडं.
या सावलीला बसायचं, चला बसायचं.
सावली.
हळूच हळूच बस, हळू. पाणी पिता अजून?
पाणी घ्या, अजून पाणी घ्या.
थोडं घ्या, थोडं प्या.
एवढी हा सुनबाई त्रास देते का? बघू येऊ द्या तिला, मग सांगू, समजून सांगतो मी.
नको नको, लेकाला माझ्या काही बोलू नका.
त्रास करते का ती?
कोणाला समजून सांगायला लागले तुम्ही?
अरे बाई, म्हातारपणी यांना एवढं कष्ट आणि एवढंही करायला लावित असतात का?
हा अगो बाय बाई,
अरे आपल्या वडिलांसारखे आहेत ते. हा,
हा वडिलांसारखे, वडील तर नाहीत ना, वडिलांसारखे
अरे वडील काय आणि वडिलांसारखे सारखंच ना.
सारखंच ना. तुमचं तुम्ही घरचं बघा ना, दुसऱ्याच्या काय उचापती करतात.
हा, अरे मग म्हाताऱ्या माणसाला असा त्रास देतात का?
नाही तर त्यांच्यावरच तुम्ही काम करा, त्यांच्यावरचं काम तुम्ही करा.
ते चालतंय का मग?
अरे कोणी कोणाचं काम करतं का? अरे पण हे जे म्हाताऱ्या माणसाला आपण त्रास देतो हे देऊ नको, हे मी सांगतोय.
हा हा हा, बस झालं, सांगून झालं. जावा आता, जावा घरी बघा, आपल्या घरचे उद्योग बघा.
बघ अरे आपले जे त्यांच्यावर लक्ष ठेव.
हा हा हा, जा जा तुम्ही, जा जा, लागले सांगायला.
काय उतार आहे बाबा, कसली आहे.
आणि तुम्ही काय चाललंय इथं? परत बसलात का तुम्ही? ते कोण उपटायचं ते गावात?
अगं तुझ्या सासऱ्याला चक्कर आली,
मग मी काय करू? चक्कर आली मग मी काय करू? आता दवाखान्यात घेऊन जाऊ? जाऊ?
त्यांना थोडं भाकरी दे की खायला.
<laughs> केले आपण, केले भाकरी थापल्या, कुठून देऊ त्यांना खायला?
मी करते ना.
आणि चला उठा उठा लगेच, उठा उठा पटकन, चला चला पटकन, चला चला, उठा उठा उठा.
सुनबाई.
लागले इथं बसून थापा मारायला, चक्कर आली म्हणे. हो इकडं. चक्कर आली.
आईला सरपंच बी कुठे गेलेत काय ना, आज जोडीदार असतात मला बसायला. गणगण झाली. सरपंचाला बी फोन लाव, आईला फोन लावायचे आज सर. राम राम सरपंच बी हजर बा, बसा.
काय चेअरमॅन? हा,
अहो काय गणगण झाली ती म्हणलं, काय मोकार गावात हिंडण्यापेक्षा आपल्या इथं चर्चा केल्या बी बरं.
अहो तालुक्याला जायचं होतं.
तालुक्याला जायचं होतं तुम्हाला?
हा ना,
काय करता तालुका तालुका तरी सारखा. अहो ते मंत्रालयातून आपले पाटील आलेले इथं.
आलेत का?
हा
अरे पाटील मात्र जरा कारवानीचे बरं का.
मग त्याच्यामुळे म्हणलं आधी तुम्हाला फोनच लावणार होतो मी, नुसतं बसलो होतो, पण तेवढ्यात आले तर आपण पाटलाला बी बोलू बरं.
हा, मग त्या पाटलाला लाव फोन.
पाटलाला फोन लावतो, आलाय मंत्रालयातून, तिकडची जरा माहिती कळन, कुठं मंत्रीपद वाटलेत, काय केलंय ते बघू ना आपण जरा त्याच्यात.
हा, नाही नाही, निधी बी महत्वाचा आहे ना आपल्याला.
आपल्याला बी आणीन ना पाटील.
हा
हॅलो, अहो पाटील कुठं आहेत? अहो काय घरी करता राव, या इकडे. सरपंच ना आम्ही इथं बाकड्या बसलो, या या, तुमचीच वाट बघतोय. चला येतो म्हणलेत.
आहेत या आता
हा बघा आता पाटील काय, पाटील माणूस म्हणजे कसं बरं ते काय चाललं थोडं बोलणार आहे आता सरपंच.
अहो ते गावचं पाटील आहे,
आता लय अवघड आहे. राम राम
राम राम राम राम राम राम.
तंटे त्यांची मिनिट. राम राम, बसा
राम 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 राम, बसा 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 बसा.
लय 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 अर्जंट मध्ये बोलून घेतलं.
बसा पाटील.
अहो म्हणलं आता तुमचं कसं आहे, मंत्रालयात असता तुम्ही, म्हणजे बसलेत का नसते, म्हणजे कसे?
हा हा, नाही बसलोय असं म्हणा.
हा हा असं झालं का?
हा,
बर,
मला वाटलं उभाच आहेत काय.
नाही नाही,
कधी
नाही ना, हा म्हणजे तीच
लय उशीरच झाला,
बर.
म्हणजे ते नाही आता तुमच्या माग काय सोपी काम असतात का?
लय प्रवास मोठा होता त्याच्यामुळे काय आहे ना, काय सांगावं, लय दन दन.
पण पाटील गावातले भांडणं मिटू जाणं पाटलांनी.
हा
हा
हा, नाद नाही का चेअरमन, आपल्या डोक्याला ताण कमी झाला
काय कोणाचं काय आहे का सांगा.
नाही नाही, ताण काय?
पाटलामुळं.
अहो यांची उंची बघून कोणी बी यायचंय सरपंच, तुम्ही बी काय बोलता राव, ही काय?
असं कसं म्हणता उंचीच?
अहो सारा ते पडमाणूस आहे का?
नाही ते पण आहे, पण ती आता काय केलं तर सध्या त्यांनी आपल्या दोघांच्या ताब्यात दिले ना.
हा
हा ना मग.
बरोबर आहे का?
वर गेल्या मंत्रालयात गेल्या आपल्याला सांभाळावं लागतंय ना.
आता ही कसं आहे, मंत्रालयातला माणूस आहे.
असू दे असू दे, काय आहे, तिकडे गावाला गेले आपल्याला जबाबदारी सांभाळावं लागते.
हायला कसली तब्येत जबर झाली हो तिकडे जाऊन.
याला सगळं माहीत असून तरी तुम्ही तीच खांदीचं का रे?
होय सरपंच, कसली तब्येत झाली जबर?
वेगळा खोराक लावला त्यांनी.
काय सांगू खुराक, तू सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपण्यापर्यंत दमच नाही खाण्याचं, नुसतं लापका चालू आहे.
हा
खाप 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 चालूच आहे.
ए एक काम करा ना राव, पण आम्हाला आणि सरपंचाला आणि जाणं ते कोण लाभ का?
का सांगा ना, तवा सांगितलं असलं आणलं असतं का?
काय आता काय होतंय, मंत्रालयात असल्यामुळे फोन बी आपला उचलीत नाही सरपंचराव.
नाही तुम्ही पण लय आता काम
काय माणूस आहे.
नाही नाही
तुमच्या माग, तुमच्या माग काही एक पिसळ आहे का?
हा
गावाची म्हणू नका, ह्याची म्हणू नका, चालूच आहे. पण आता मी पण जर तुम्ही सांगितलं असतं मी आणलं असतं पण माग.
म्हणजे
ते होय
ये
आम्ही एवढे जवळचे.
पाटील, ही भेटलं ना तिकडे?
काय कोणची इंग्लिश आणू का गावठा आणू का सांगा ना,
आम्ही काय इंग्लिश पिणार आहेत का?
सांगा ना काय का
गावठी आणायची.
सरपंच पाटील, अहो ते अण्णा नाही का आपल्या त्या मळ्यातले,
हा हा, अरे
हा
अहो त्यांची सून त्यांना इतका वैताग, इतका त्रास करते, जेवायला नाही काय नाही काय, लय हाल चालले बुवा त्यांचे.
म्हणलंय का? हा
हे असली पिसळ आम्हाला काय सांगता?
अहो पाटील, पाटील तुम्ही आले का? कधी आले?
तुम्ही तुम्ही तुमचं निसरायचं ना,
बरं झालं भाऊ तुम्ही पाटील तुम्ही बी चला भाऊ.
तुमचं तुम्हाला निस्तारता येत नाही का? आमच्या डोक्याला खुराक कमी आहे
अहो नाही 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 पाटील
बर का
का?
तुमच्याशिवाय ऐकणार मी सांगितलं ऐकतच नाही राव.
बाबूराव, आता आल्यातच येहो बी पाटील आणि ते बी.
हा
आतापर्यंत गाव कोण सांभाळीत होतं? आम्ही दोघ.
आता मी आलो
आल्या तर यांना बी आणतो.
नाही नाही तुम्ही बी चला, समजून सांगा.
बर या ही बसलेले आहेत बरं का, उठून उभा नाही, नाही तुम्हाला वाटून उठलेले.
नाही आगलट नाही येणार.
नाही नाही काय समजून सांगा तुम्ही, दाब द्या ना जरा.
अरे माझा दाब,
एवढं मोठी ढिपाड मूर्ती दाब देताय ना का तुम्हाला?
अरे शब्द गार होते, एक शब्द फेकला तर दम नाही फक्त
हा चांगला दाब द्या आणि चांगलं समजून सांगा.
एक शब्द फेकला तर
गारच पडते.
बाबूराव यांना पाटील मंत्रालयात असते ती.
अरे वा वा वा, कवापासून गेले मंत्रालयात?
ती काय मोकार माणूस आहे काय? बघा आता काय सांगा सर.
हो कशाला टाइम घालताय राव, त्या अण्णांचे लय हाल चालले.
मग जायचं का लगेच?
चला चला लवकर चला राव.
बरं चला पाटील, जावं लागन.
हो चला पाटील तुम्ही बी चला.
अरे कुठं
जाऊ ना त्या अण्णाच्या घरी.
मी तसं नाही, मला उचलून घेतल्याशिवाय मी येतच नाही भाऊ.
ए बाबा बस कडव, चल चल लवकर. लागत आहे पाटलाला घेतो मी.
चला आपण त्याला दाखवूच आपला का
झटका कसा होत
काय आता नाही सरळ झाला तर स्वतः सगळ्यात.
चला
अरे काय आलं
बघू ना काय होतं यांचं, काय मिठत नाही.
कुठे?
ए बापराव, अरे कुठे ती?
अरे कोण?
बसा बसा, मी आणतो त्यांना बोलून आणतो.
अरे काय बोका
अहो
अरे मंत्रालयातला माणूस
टाइमपास करता काय?
अहो चक्कर आलती ते घरी नेऊन सोडलो
घरी नेऊन सोड.
काय चक्कर आले, काय
इथंच आहे.
बर
खेळावले लावलं तुम्ही?
आणतो मी करून.
ये लवकर घेऊन.
बोलून आण त्यांना.
आणि लवकर टाप दिशी वेळ नाही लागला पाहिजे.
पाटील सरपंच पाहून दे
हा
काय बस
आज पाटलाच्या हिशोबाने आपण तर कायमच मिटितोय.
शहरात हे बसायची थोडं काय अवघड आहे हो.
जाऊ द्या आता ते बिचाऱ्याचं
करा कुठेतरी बुड, कुठेतरी टॅक यांचे काही भानगड मिटून घेतली असती.
यांनी बघा ना कसं घेतलंय.
नाही, मी काय करतो आता सरपंच, मी पाटलापाशीच उभा राहतो.
हा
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 हा हा, नाही नाही, हाय मी आहे.
नाही, माझ्यापाशी एक जण राहिलाच पाहिजे. हा अरे येतात का नाही?
आणि पाटील माघारी घ्यायच ना, आज एक काचकवायचं ना, काय तराशी इथं बघा.
हा रिंगणात येऊ द्या फक्त, रिंगणात कशा तोडीला तोड, शब्दाला घोड टाकीतच नाही बघ.
हा हा, नाही नाही, आज आहे ना तुम्हीच वाडा, सोडायचंच नाही त्यांना.
तुम्ही पाठीमागे राहा फक्त, मी पुढे चालतो.
आतापर्यंत सरपंच ना आम्ही आहेत नाही दोघं,
अरे तुम्ही हाय म्हणून तर मी असं एकदम ताटात आहे ना.
मग ती आलाय चान्स ना.
पाटील काय ते ताटकात खटकून तोडायचा एक गाव.
हा हा खटक्या बोट जाग्यावर पलटी काय असेल ते.
हा
हा
सरपंच, ह्यो बाबूराव बोलवाय गेलाय का गावात गेलाय ह्यो?
का टाकून येतोय गावातून.
काय मलाच काय कळणार राव.
कॉलेजच कोणाला मिळणार नाही का इथं?
हो काही नाही भेटत टाकायला गावात आणलंय बघा यांना.
आले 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 हो पाटील.
अरे कवाच तुमचं
काय राव पाटील यांचं बघा, लय त्रास आहे यांना.
बरं बाबूराव, एक काम करा, काय तराशे
बसा बसा.
शब्दावर गार होते माझ्या शब्दावर.
पाटील?
तुम्हाला असं गप होऊन अहो तुमचा रुबाब पाहिजे.
हो
तुला खाली तुम्ही गार बसता म्हणल्यावर पोरगा ऐकत नाही आणि बायको परत रडती. काय तुम्ही असं ऐकून घेता?
पाटील, समस्या ऐकून घ्या, तुम्ही इथं बसा.
हा इथं बसा.
पाटलाचं लय वजन आहे.
सांगा सांगा तुमचं काय म्हणणं आहे, बोला.
सांगा.
सरपंच,
हा
पोरग चांगले आहे आमचं, पण ती कामाला गेलं ना की सूनबाई आम्हाला कामाला लावती.
हम्म.
बरं लावे ना का कामाने काय माणूस दिसतंय का?
हा.
पण अहो भाकर सुद्धा देत नाही खायला, मग करायचं काय माणसानं?
अहो त्यांना काल जेवायला नाही, भाकर मागितली तर भाकर सुद्धा देत नाही म्हणली, कुत्र्याला घातली. त्यांना चक्कर आली व काल गवत कापता कापता.
सरपंच.
मीच घरी नेऊन पोच केलं.
सरपंच, पोरग कामाला निघून गेलं ना, सूनबाई आम्हाला दोघांना कामाला लावती.
काय राव, काय करावं या माणसाने या बाईनी? हा.
अहो काल गवत कापता कापता चक्कर आली त्यांना.
कुठं असशील तिथून निघून ये पाटकुनी आणि ती मिटून टाकू काय असेल ती. अहो एवढे हाल आई बापाचे काय ह्या बिचाऱ्यांनी काय पाप केलंय? जन्म देऊन चुकले.
अहो चेअरमन आपल्या गावात
पाटील
हाय हाय बरोबर आहे तुम्ही बोलता ती.
यांची चूक झाली का?
सरपंच काय असतं ती तोडतोड करा, फोन लावा.
लगेच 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 चेअरमन, आपल्या गावात जर ही अवस्था असेल तर बाकीच्या देशात काय असेल?
मग त्याच्यामुळेच ना हे असं नाही घडलं पाहिजे.
हा, लगेच लगेच फोन लाव. हॅलो, ए तू लवकर ये बरं घरी, तुझ्या घरी लय मॅटर झालाय.
अगं बाया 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 बाया, आता तर पंचच बसू लाग बाया म्हातारा म्हातारी.
अरे
एवढं काय फार आभाळ कोसळलं होतं
बघा
सुने काय
यांना बोलवायला.
सून आहे त्यांची.
अरे काय बोलती अरे तू तोंडावर
तोंडावर कुणाला म्हणतात तोंडावर?
गावातले सदस्य आहेत, तू बोललं काय काय काय?
अहो पाटील, तोंडावर ती काय गायबी आहे का?
गावात त्यांना स्वतःच्या
हा,
थोडं जरा भान ठेव जरा बोलायचं, माणसं आहेत गावातले, सासऱ्याला असं बोलते म्हणले. अहो
स्वतःच्या बायकोला ताब्यात.
अहो चार लोकांसमोर असं म्हणलं माग पुढं किती हाल करीत असेल बघा तुम्ही.
काय नाही ही पटलं नाही आम्हाला, आमच्या समोर असं बोलत म्हणलं एकटी असल्यावर कसं हे करीत असेल.
अहो पाटील तुम्ही उभं राहून बोला ना.
आता उभं नाही तर काय बसलोय काय?
हा हा हा,
तुम्हाला चष्मा काळा घातलाय तुम्ही,
उभे उभे.
बरोबर आहे.
पाटील एक काम करा, खुर्ची उभा राहा. वर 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 अंग असं अंग असं.
हा हा, आता बोला.
आता कसं IT दिसतो का?
हा हा बोला.
नाही पोझिशन वाढते.
फोन केला तर काय बोलत होतं काय?
फोन केला तू काय आमदार बेमदार आहे का? फोन केला का म्हणजे
हो पाटील कधी आले?
घरी काय
नमस्ते पाटील.
बघितलंच नाही तू चष्मा घातला का
ती का देऊ पोरे
पाटील दिसलेच नाही मला.
कस काय दिसे ना
अहो ते सुनबाई तुझ्या आईला आणि सासऱ्याला वडिलाला किती त्रास करते रे.
आई बाबा होय आई.
तिला काय?
अहो चक्कर येऊन पडले यांना, यांच्या पोटात अन्न नाही.
काल मीच त्यांना पाणी पाजलं, आजही सकाळी तसंच झालं, मीच त्यांना घरी नेऊन घातलं.
बाबा
अरे तू मुलगा आहे का बाप आहे? तो बाप आहे देव आणि काय आता तुम्ही कसं वागणूक करता?
बाबा कधी बोलले नाही पण तुम्ही माझ्याबद्दल असं म्हणजे तिच्याबद्दल.
अरे आम्ही या गावचे सरपंच चेअरमन पाटील असताना ही अवस्था.
अरे मी समजून सांगायला लागलो, मला सुद्धा उलट पालट बोलली.
तुझ्या एक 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 डोक्यात घे, मी काय सांगतोय ऐक.
तुझी काय ऐकतोय मी?
लय आई बाप जड झाले का तुला?
तू कामाला गेला ना बर का, तू कामाला जातो बरोबर आहे ना? कामाला गेला की ह्या दोघांना काय ही बाखर देत नाही, तुकडा देत नाही, यांना बरं बी बघत नाही.
अरे भाकर तुकडा लांब पाणी सुद्धा नीट देत नाही.
अरे आता आम्ही आलोय तर कवाची बोलत होती,
तरी मला आबांची तब्येत एवढी कस काय कमी होत चालली? तुझी काय ऐकतोय मी? खरंय काय?
अहो नाही ती.
खरंय का?
तिची बोलती पण झाली आता.
खरंय का सांग? ते खरंय का?
अरे
नको नको नको
खरंय का सांग?
मारू नको तिला, मारू नको.
खरंय का सांग?
नाही नाही, दोन दोन ठोकं टाकू द्यात.
दोन लाफे वाढायलाच पाहिजे.
पोरा, नको हाणू.
अरे गावातले सदस्य असतो ना तुम्ही.
खरंय का?
हा
हा आबा तुम्ही मला थोडा
नको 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 हाणू नको, अरे ती आपली लेकीसारखी आहे आम्हाला, असं नको करू.
ऐक ऐक ऐक,
बघ ऐक,
ऐकलं का?
इकडे
तुला लिकेसारखी मानते तर तू त्यांना त्रास देतेत का?
इकडे तू अलीकडे. अरे मला एक सांग, तू ज्याच्या वाईटा उठली ती तुझ्यासाठी पळत्या, तुला हाणून देतात का ती? हा दिलं का तुला हाणून, मला सांग बरं.
तुझ्या आई बापाला असं केल्या.
हा आणि तू माग काय करते? मालक कामाला गेला की यांना तुकडे वाचून मारी ती, आज चक्कर येऊन माणूस तो पडला.
नवरा आहे का कोण आहे तुला हात काढून काढता येत नाही का?
अरे तुझ्या आई बापासारखंच त्यांना सांभाळायचं ना.
अरे चक्कर येऊन पडले, त्यांना पाणी बिनी मी पाजलं, तू मला मला सुद्धा तू वाईट वक्त बोललीस.
वेळेला त्याला औषध द्यायलाच पाहिजे बायकोला. अशी सुतावणी चालल्यावर कसं व्हायचं? चांगलं तू धाकत ठेवत नाही का? गडी आहे का माणूस आहे का नवरा आहे का कोण आहे तू? शब्दावर तुझी बायको शांत होत नाही. अरे माझी बायको माझी शब्द टाकूस तर गार आहे गार. बोट केलं की लगेच नजर खाली होती. आमच्या बायका फक्त सुतावणी सरळ करायचं म्हणलं ना फक्त मलाच माहिती आहे.
पाटील सरपंच, ही गोष्ट आहे ना, आता मी सकाळचं कामावर जायचो, तिला सांगून जायचो आई बाबांना जेवायला दे कर, पण मी यायचो संध्याकाळी उशिरा.
जाऊ द्या, त्यांच्या चुका त्यांच्या लक्षात आलेले आहेत.
आणि मला दुःखच होत ना हो.
अहो हाय तुमच्या बी घरात, ज्याच्या घरात चालू आहे त्याला लगेच दुःख समोर येतं बरं का सरपंच. काय नाही, ज्याच्यासाठी आलो ती गोड झालंय, यांच्या बी लक्षात आलंय सगळं, मिटलंय.
हो हो, आता मुलाच्या लक्षात आलंय.
हा आणि पोरीच्या बी आले, तिने माफी मागितली, काय नाही.
हा, आनंदाने चालावं, दुसरं काय आपल्याला.
हा आपल्याला काय करायचं बाकीचं, आपलं फक्त एवढाच धंदा आहे मिटवा मिटवीचा, बाकी दुसरा आहेच काय.
हो, बस बस बस.
पाटील का चापत आहे?
आता आता ऐक बाळ, यांना बी जेवला, त्यांना बी जेवण खाऊन व्यवस्थित दे, सुखी राहा.
होय थांब थांब, बायकोचा फोन आलाय माझ्या.
हा
हॅलो, हा आलो आलो.
पाटील तर लय टाचकलो. काय झालं?
बायकोला तापली, गॅसवर जेवढा तवा नाही तापत तेवढीच बायको तापली.
हा
मला जावं लागेल नको लोक काय असेल तुम्ही ती मिटून घ्या. आलोच मी,
मग तुझा मी टॉयले येऊ का आता?
चला ना, लय भारी होईल राहुल, चला
अयो
पाटील, ए पाटील,
आलो आलो.
अच्छा, चला चला, याचं मिटवा, चला.
चला सरपंच चला, याच मिठाची पाळी आली.
हे पाटलाचं आता काय बाबा तिच्या आईला अवघड झालं.
आईला म्हणलं बरा पाटील आणलाय आपण, काय उद्योग बाबा याचा.
आई आबा चुकलं मा कामामुळं मला लक्ष देता नाही आलं. चला, तिची चूक तिच्या लक्षात आली, परत त्रास देणार नाही आणि मला सांगत जा जर त्रास दिला.